आर्णी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मिळून आर्णी येथील माहूर चौकातील स्मशानभूमी आणि मुस्लिम कब्रस्तान येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी आमदार राजू तोडसाम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष युनुस शेख यांच्या नेतृत्वाखाली दुपारी चार वाजताच्या सुमारास वृक्षारोपण करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार राजू तोडसाम, जिल्हा उपाध्यक्ष युनुस शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप पवार, साबीर शेख, राजीव शेख, चेतन गुल्हाने, देवानंद पवार, आकाश राठोड, दानिश भातसाने, नंदकिशोर पंडित, सूरज जाधव, कृष्ण पेठ पवार, शकील शेख, मंगेश पाटील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तेवीसवा वर्धापन दिन आर्णी येथील विश्रामगृह येथे केक कापून साजरा करण्यात आला. याप्रसंगी ॲडव्होकेट अरुणा राठोड, राजेंद्र शिवरामवार, रवींद्र नालमवार, अमीन भाटी, संजय व्यवहारे, फिरोज सोलंकी, प्रफुल्ल जाधव, परवेज बेग, रेहमान शाह, गफूर शाह हे उपस्थित होते. यासोबतच लोकाभिमुख कार्याचा भाग म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष राजेंद्र शिवरामवार यांच्या नेतृत्वात वीज वितरणाचे उपकार्यकारी अभियंता शेडामे यांची भेट घेऊन सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे आणि परिसरातील शेतकऱ्यांचे होत असलेले हाल त्वरित थांबवावे अशा सूचना देण्यात आल्या.
पक्षाच्या स्थापनेच्या निमित्ताने तेवीस तेवीसवा वर्धापन दिवस या ठिकाणी आपण साजरा करतो.
Thank you.
दहा जून आपल्या पक्षाच्या स्थापनेची तारीख आहे आणि आज रोजी आपल्या पक्षाला तेवीस वर्ष पूर्ण झाली.
अभी दबाओ, मैं टच ही नहीं काम कर रहा। नहीं रे, टच कैसा है?
आदरणीय पवारसाहेब यांनी या देशामध्ये अतिशय एक प्रेरणादायक या ठिकाणी अनेक समाजाला जोडण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं.
इधर से.
सोबतच अठरा पगड जाती, बाला बारा बलुतेदार, अनेक अशा जाती धर्माच्या लोकांना घेऊन पवारसाहेबांनी आज तेवीस वर्ष या ठिकाणी आपल्या पक्षाचे पूर्ण केलीत. याही पुढं पवारसाहेब आपला काळ चांगला काढतील त्यानिमित्ताने आज आपण या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या या मतदारसंघाचे माजी आमदार आणि तथा आदिवासी सेलचे राज्यप्रमुख आदरणीय राजूभाऊ तोडसाम आज यांनी या ठिकाणी आपल्याला वेळ दिला. आपण त्यांच्या हातानं या ठिकाणी स्मशानभूमी आणि मुस्लिम कब्रस्तान या दोन्ही एकतेच्या एकोप्याच्या ठिकाणी आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला. मी राजूभाऊचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी वेळातला वेळ काढून आपल्या या वर्धापन दिन दिनासाठी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी त्यांनी मोलाचा वेळ देऊन आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना सहकार्य केलं. याही पुढं ते अशीच आपल्याला अनेक कार्यक्रमासाठी पक्ष जोडणीसाठी किंवा पक्षातनी मजबूती यांना करता ते आपल्याला वेळ देतील अशी आशा मी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांच्या समक्ष व्यक्त करतो.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.